नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, स्वस्तिक हे चिन्ह नशीब उजळतं या पवित्र चिन्हाचे रहस्य आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर video पूर्ण पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांनी कमेंटमध्ये श्री swamisamarth असे नक्की लिहा. स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमी राहील. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, श्री swamisamarth. स्वस्तिक हा शब्द सु आणि अस्ति यांचा संयोग आहे. सु म्हणजे शुभ आणि अस्ति म्हणजे असणे, म्हणजे ते शुभ असते, कल्याण असो, शुभ असो, कल्याण असो. सनातन धर्मात स्वस्तिक हे शक्ती, सौभाग्य, समृद्धी आणि शुभाचे प्रतीक मानले जाते. स्वस्तिकचा विचार केवळ भारतातच नाही तर इतर देशांमध्येही वेगवेगळ्या स्वरूपात केला जातो. स्वस्तिकच्या डाव्या भागात गणेशाची शक्ती आणि गम बीज मंत्राचे स्थान आहे. त्यातील चार ठिपके हे गौरी, पृथ्वी, कच्छप आणि अनंत या देवांचे निवासस्थान मानले जातात. धन, वैभव आणि ऐश्वर यांची देवी लक्ष्मीदेवी गणेशाच्या पूजेसह उपासना परंपरेत या शुभ चिन्हाला विशेष स्थान आहे. अग्नी, इंद्र, वरुण आणि सोम या चार दिशांच्या प्रमुख देवतांची पूजा करण्यासाठी आणि सप्तऋषींचे आशीर्वाद मिळविण्यासाठी याचा उपयोग केला जातो. हे चार दिशांचे आणि जीवनाच्या चक्राचे देखील प्रतीक आहे. घरातील वास्तू सुधारण्यासाठीही स्वस्तिकचा वापर फायदेशीर मानला जातो. स्वस्तिकचे प्रतीक शुभेच्छुक आणणाऱ्या गोष्टींमध्ये गणले जाते. स्वस्तिक वापरल्याने घरातून नकारात्मक ऊर्जा निघून जाते. जैन धर्मातील 24 तीर्थंकर आणि त्यांच्या प्रतीकांमध्ये सुद्धा स्वस्तिकचा समावेश केलेला आहे. जैन धर्माच्या प्रतीकांमध्ये स्वस्तिकचा ठळकपणे समावेश करण्यात आला आहे. स्वस्तिकचे चार हात गतींचे प्रतीक आहेत: नरक, त्रिपुंज, मानव आणि दैवी गती. जैन लेखनाशी संबंधित प्राचीन लेणी आणि मंदिराच्या भिंतीवरही स्वस्तिक आढळते. प्राचीन युरोपमध्ये सेल्टस नावाची एक सभ्यता होती, जी जर्मनीपासून इंग्लंडपर्यंत पसरली होती. ते स्वस्तिक हे सूर्यदेवाचे प्रतीक आहे असे मानत. त्यांच्या मते स्वस्तिक हे युरोपातील चार ऋतूंचे प्रतीक होते. भारतीय संस्कृतीत प्राचीन काळापासून स्वस्तिक हे शुभाचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी त्यावर स्वस्तिक चिन्ह कोरून पूजा केली जाते. स्वस्तिक हा शब्द सु अस क पासून बनला आहे. सु म्हणजे चांगले, अस म्हणजे शक्ती किंवा अस्तित्व आणि क म्हणजे कर्ता. अशा प्रकारे स्वस्तिक या शब्दाचा अर्थ शुभ किंवा मंगल असा होतो. स्वस्तिकमध्ये एकमेकांना छेदणाऱ्या दोन सरळ रेषा असतात, ज्या पुढे वाकतात. यानंतरही या रेषा त्यांच्या टोकाला किंचित पुढे वाकल्या आहेत.
स्वस्तिकचा हा आकार दोन प्रकारचा असू शकतो. पहिला स्वस्तिक ज्यामध्ये रेषा पुढे दाखवतात आणि उजवीकडे वळतात त्याला स्वस्तिक म्हणतात. हे शुभ असते, जे आपली प्रगती दर्शवते. दुसऱ्या आकृतीत रेषा मागच्या दिशेने निर्देशित करतात आणि डावीकडे वळतात, याला घड्याळाच्या उलट दिशेने स्वस्तिक म्हणतात. ते अशुभ मानले जाते. ऋग्वेदातील श्लोकांमध्ये स्वस्तिक हे सूर्याचे प्रतीक मानले गेले आहे आणि त्याच्या चार हातांची तुलना चार दिशांशी करण्यात आली आहे. त्याचा मध्यभाग विष्णूच्या कमळाच्या नाभीच्या रूपात चित्रित केला आहे आणि रेषा चार मुखे, ब्रह्मदेवाचे चार हात आणि चार वेद म्हणून चित्रित केले आहेत. इतर ग्रंथांमध्ये चार युगे, चार वर्ण, चार आश्रम आणि धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चार बक्षिसे आणि वैयक्तिक श्रद्धा जिवंत ठेवणारी चिन्हे स्वस्तिकाद्वारे वर्णन केली आहेत. ओंकाराच्या नादातून सृष्टीची उत्पत्ती झाली आणि हा ध्वनी आजही सूक्ष्म स्वरूपात संपूर्ण विश्वात गुंजत आहे असे धार्मिक शास्त्रांमध्ये मानले जाते. हे सुरुवातीला स्वस्तिकच्या रूपात कोरलेले होते. लिपी विज्ञानाशी संबंधित विद्वानांचा असाही विश्वास आहे की सुरुवातीची अक्षरे गोलाकार नसून उभ्या दगडांच्या स्वरूपात होती. स्वस्तिकच्या माणसाच्या उत्क्रांतीच्या प्रवासाशी खूप जुना संबंध आहे. रामायणात एका जहाजाचे वर्णन आहे ज्यावर स्वस्तिक सुशोभित केले होते. मंडळी, हे अत्यंत पवित्र चिन्ह प्राचीन काळापासून वापरात आहे. आवारात कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष असल्यास मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला एक स्वस्तिक पिरॅमिड लावल्यास फायदा होतो. तिजोरीवर स्वस्तिक चिन्ह बनवल्याने व्यवसाय वाढतो आणि समृद्धी येते अशी मान्यता आहे. तर मंडळी, तुम्हाला आजचा video कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हा video तुम्हाला आवडला असेल आणि अजून कोणाला तरी उपयोगी येईल असं वाटत असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, त्यांनासुद्धा माहिती होऊ द्या आणि त्यांनासुद्धा पूर्णपणे याचा फायदा घेऊ द्या. मी तुम्हाला परत भेटतो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या. असे छान छान माहितीपूर्ण video पाहण्यासाठी Saiprabha या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.